नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा विभाज मेजवानीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण ओल्या नारळाची मस्त मऊ लुसलुशीत नारळाची पोळी बनवून घेणार आहोत. पूर्ण काटोकाट भरलेली गुबगुबीत नारळाची पोळी आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ घेतलंय. 1 वाटी मैदा घेऊयात. जर तुम्ही जेवणात मैदा वापरत नसाल तर 3 वाटी गव्हाचंच पीठ घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. हे सगळं सुकं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं साहित्य मिक्स केल्यावर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदाच न ओतता थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे पीठ पातळ होणार नाही आणि आपला अंदाज पण चुकणार नाही. पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त पातळ मळलं गेलं तर खोबऱ्याच्या बारीक तुकड्यांनी पोळी फाटण्याची शक्यता असते. तर इथे आपण घट्टसर पीठ भिजवून घेतलंय, पण आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 टेबलस्पून तेल घेऊन पीठ चांगलं 3 ते 4 मिनिटे मळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पीठ छान मऊसर मळलं जाईल आणि पोळ्यासुद्धा छान मऊ होतील. त्यासाठी हे पीठ चांगलं मळणं आवश्यक आहे. तर मी पीठ छान मऊसर मळून घेतलंय. हे बघा, बोट आतमध्ये रुतलं जातंय, असं छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे पीठ छान सेट होईल. तोपर्यंत आपण नारळाचं सारण बनवून घेऊयात. एका खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे. ह्या सारणासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे, तेल वापरायचं नाहीये. 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेऊयात. ओला नारळ खोवून खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं नाहीये. मिक्सरला खोबरं बारीक केल्यामुळे त्याचं सारण बनवताना खोबऱ्याचा रस वेगळा होऊन आटून जातो. खोवलेल्या खोबऱ्यामध्ये रस जसाच्या तसा राहतो. खोबऱ्यासोबत 1 वाटी गूळ घेऊयात. गूळ मी छान बारीक कापून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती खोबरं आणि गूळ छान परतून घेऊयात. गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. खोबऱ्याच्या ओलाव्यामुळे आणि गॅसच्या उष्णतेमुळे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. तर साधारण 2.5 ते 3 मिनिटातच गूळ विरघळला गेलाय. आता मी यामध्ये 4 चमचे दूध पावडर ॲड करते. दूध पावडर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्यामुळे पोळीची चव अजून वाढेल आणि सारणाचा जो ओलावा असतो तो दूध पावडर पूर्णपणे शोषून घेते आणि सारण कोरडं बनतं. अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. इथे तुम्ही जायफळ पावडर किंवा सुंठ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सगळं छान एकजीव करून घेऊयात.
दूध पावडर गूळ खोबऱ्यामध्ये चांगले मिसळून घेऊयात. दूध पावडरमुळे सारण बघा लगेच कोरडं बनतं, जास्त ओलसर राहत नाही. जर तुम्ही दूध पावडर वापरणार नसाल तर अजून 2 ते 3 मिनिटे सारण गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे ते घट्ट बनेल. आता गॅस बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर सारण मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता याचे गोळे बनवून घेऊयात. जसे आपण पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवून घेतो, सेम तसंच आपल्याला मीडियम साईजचे सारणाचे गोळे बनवायचे आहेत. हे बघा, मी इथे सगळ्या सारणाचे गोळे बनवून घेतलेत. 8 गोळे मीडियम साईजचे तयार झालेत. आता झाकून ठेवलेलं पीठ बघूयात. हे बघा, पीठ सुद्धा छान सेट झालंय. आता ह्याचे सुद्धा 8 गोळे बनवून घेऊयात. गोळे बनवताना हाताला थोडं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहत नाही. तर पिठाचे सुद्धा मी 8 गोळे बनवून घेतलेत. आता एक एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊयात. हाताला सुकं पीठ लावून पिठाची खोलगट वाटी तयार करायची. अशी वाटी करायला जमत नसेल तर पुऱ्यासारखं लाटून घेऊन सारण भरून घेऊ शकता. आता यामध्ये सारणाचा गोळा भरूयात आणि सगळ्या बाजूने बंद करून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरून घेतो सेम तसंच पुरण भरून घ्यायचं आहे. वरचं शिल्लक पीठ काढून टाकायचं नाहीये. ह्या पद्धतीने वरतीच फोल्ड करून घ्यायचं. आता सुकं पीठ लावून पोळी छान लाटून घेऊयात. पोळी कितीही लाटली तरी ती फाटणार नाही, कारण आपण गव्हाच्या पिठामध्ये मैदा वापरलाय आणि तेल घेऊन पीठ चांगलं मळून 15 मिनिटे सेट करून घेतलंय. त्यामुळे आपल्याला जेवढी पातळ पोळी हवी असेल तेवढी पोळी लाटून घेऊ शकता. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. पूर्णपणे कडेपर्यंत सारण छान पसरलं गेलंय. आता ही पोळी भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. थोडंसं तूप यावरती पसरवून घेऊयात आणि पोळी पॅनवरती टाकूयात. पोळी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी भाजून घ्यायची. ही बघा, पोळी आपली छान टम्म फुगते. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यावरती पोळी पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा अशाच भाजून घेऊयात. तर आपण इथे सर्व पोळ्या भाजून घेतल्यात. खूप छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या तयार झाल्यात. नारळाचे तुम्ही विविध पदार्थ बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने नारळाची पोळी नक्की बनवून पहा. ही बघा, पोळी अगदी काठोकाठ भरलेली आहे. खूप छान पोळ्या तयार झाल्यात. ह्या पोळ्या तुम्ही तूप लावून किंवा दहीसोबत खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.